MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
निवडणुकीच्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक 6 मध्ये आलेलो आहोत. काही महिला मतदार आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगाल ताई, शिरूर नगरपालिकेची निवडणूक लागली, प्रथमच राजकीय पक्षांच्या चिन्हावर निवडणूक होते. या ठिकाणी दिनेशकुमार मांडगे हे उमेदवार म्हणून दिलेले आहेत. काय आपल्या अपेक्षा आहेत, कशा प्रकारे कारभार असावा, नगरपालिकेचा कारभार कसा करावा?
आमच्या अपेक्षा काय जास्त नाही, पण जेव्हा नगरसेवक निवडून येतो तेव्हा आपल्या गोरगरीब जनतेच्या त्यांनी सूचना मान्य केल्या पाहिजे आणि प्रभागात त्यांचं व्यवस्थित कार्य झालं पाहिजे.
शिरूर नगरपालिका ही सर्वात जुनी नगरपालिका आहे. शिरूर नगरपालिकेची इमारत महाराष्ट्रात सर्वात सुंदर इमारत बनलेली आहे.
हो.
तर आपल्या नगरसेवक मागील 4 वर्षापासून शिरूर नगरपालिकेवर प्रशासक राज होता. आता निवडून येणाऱ्या नगरसेवकांनी कशा प्रकारे काम करणं अपेक्षित आहे, आपण मतदार म्हणून काय सांगाल?
आता ज्या अर्थी तरुण वर्गाला प्राधान्य मिळालेलं आहे, त्यामुळं तरुण वर्गाने व्यवस्थित काम केलं पाहिजे. त्यांना काही अनुभव नाही, काय नाही, तर जुने जे नगरसेवक होते त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी काम केलं पाहिजे.
उमेदवार दिनेश यांच्याविषयी आपण काय सांगाल की जे विठ्ठल पवार मागं नगरसेवक त्यांची टर्म होती, त्यांचे जवळचे त्यांनी स्नेही आहेत ते त्यांना उभं केलेले आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, तसं दिनेश कुमार हा चांगला मुलगा आहे. तो सगळ्यांशी एकजुटीने वागतो आणि त्याला अजून काही अनुभव नाही, पहिलाच चान्स आहे त्याला, त्यामुळे तो सर्वांचे मन जिंकेलच आणि आपण फोन केला का तो लगेच उचलतो, त्यामुळे तो काम करणारच.
अशा प्रकारे महिला मतदारांच्या प्रतिक्रिया ह्या मांडगे यांच्याविषयी सकारात्मक आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार माऊली आबा कटके यांनी या प्रभागात घरोघरी जाऊन प्रचार केलेला आहे, त्यामुळे या उमेदवाराबाबत मतदारांमध्ये सकारात्मकता आहे. मी सुदर्शन दरेकर, MaharashtraNama Live, Shirur.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.